नाशिक डिव्हिजन मधल्या धुळे जिल्ह्याबद्दल अशा काही Facts जे तुम्हाला अजून प्रेमात पाडतील Maharashtra च्या. स्वागत आहे डिस्ट्रिक्ट्स ऑफ Maharashtra च्या बाराव्या भागामध्ये. या सिरीजमध्ये आपण जाणून घेणार आहोत Maharashtra च्या जिल्ह्यांबद्दल. चला सुरू करूया. धुळे जिल्हा. धुळे Maharashtra चा कॉटन सिटी. धुळेला कॉटन सिटी ऑफ Maharashtra म्हणून ओळख मिळाली आहे, कारण हा शेती प्रधान जिल्हा भारतामध्ये कापूस उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. लालिंग किल्ला. धुळेमध्ये लालिंग फोर्ट हा ट्रेकिंगसाठी खूप प्रसिद्ध स्पॉट आहे. हा किल्ला बाराव्या शतकात बांधला गेला होता आणि असं म्हणतात की इकडे फारुकी सुलतानतचं राज्य होतं. धुळेचा रिन्युएबल एनर्जी हब. धुळे हा सोलार आणि विंड एनर्जी प्रोजेक्टसाठी ओळखला जातो. Maharashtra मधील एक मोठा रिन्युएबल एनर्जी हब म्हणून तो विकसित होत आहे. अनेर डॅम आणि वाईल्ड लाईफ सँक्च्युरी. धुळेमधील अनेर डॅम हा Maharashtra चा एक मोठा डॅम आहे. त्याच्या जवळ अनेर वाईल्ड लाईफ सँक्च्युरी आहे, जिथे लेपर्ड्स, डिअर्स आणि विविध प्रकारचे प्राणी दिसून येतात. एकविरा देवी मंदिर, सोंगीर फोर्ट आणि अशा बऱ्याच ठिकाण बनवतात धुळेला एक सुंदर जिल्हा. जर तुम्ही धुळे जिल्ह्यातून आहात तर आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा की अजून काय स्पेशल आहे धुळे जिल्ह्यामध्ये. आणि जर जाणून घ्यायचं असेल Maharashtra च्या जिल्ह्यांबद्दल तर कॉमेंट करा, लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका बोलतोय महाराष्ट्राला.